Good morning friends, आज मी जात आहे या महिन्याच्या शेवटच्या last blood टेस्टसाठी. त्यासाठी मी सकाळीच लवकर उठून blood टेस्ट देण्यासाठी जात आहे. आज या महिन्याच्या शेवटच्या blood टेस्टनंतर दोन केमो आणि त्यानंतर बाकी प्लॅन ठरणार आहे. त्यासाठी आम्ही आज लवकरच तयारी करून blood टेस्टसाठी निघणार आहोत. चला तर मग आपण जात आहोत blood. घरून आपण blood टेस्टसाठी निघालोच होतो, पण आज हॉस्पिटलमध्ये खूपच गर्दी होती आणि टोकन नंबरही खूपच लेट असल्यामुळे दुपारी एक ते दीड वाजणार होता नंबर येईपर्यंत. मग आमचा निर्णय झाला की blood टेस्ट आज नाही, उद्या द्यायची. त्यामुळे घरी रिटर्न आल्यावरती मी थोडं फ्रेश झाल्यावर उष्णतेच्या भरपूर वातावरणामुळे त्रास होऊ लागला होता आणि फ्रूट खायचेच असतात, त्यामुळे मी वॉटरमेलन आणि सोबत नारळ पाणी पित आहे. खरं तर chemotherapy चालू असताना नारळ पाणी पिणे योग्य नाही आहे, पण उष्णतेची लाट एवढीच असते की खूपच त्रास होतो आणि नारळ पाणी, थंडगार नारळ पाणी पियाल्यावर थोडी उसंती वाटते. या विकनेसमध्ये किंवा आजारपणामध्ये माझा एक चांगला गुण म्हणजे खात राहणं. ही खूपच चांगली गोष्ट झाली, कारण का chemotherapy झाल्यावरती दोन दिवस तोंडामध्ये काही चव नसते किंवा तोंडामध्ये तोंड येतं आणि अनेक साईड इफेक्ट होत असतात. तरीसुद्धा डोळे बंद करून खाणं खूप गरजेचं आहे, कारण त्याच्या पुढील चार दिवस खूप चांगले जातात. जर दोन दिवस तोंड कडू असले, जेवण जात नसलं तरी पण खा जेवण जेवणं खूप गरजेचं आहे या टाईमला आणि मी तेच करते. डोळे झाकून खात नेते जे काही असेल ते. आणि दिवसभर माझं काही ना काही ॲक्टिव्हिटीज चालू असतात, जसं की मी मेहंदी प्रॅक्टिस करत असते. अशा प्रकारे दुल्हन मेहंदी किंवा इतर काही छोट्या छोट्या आर्ट्स असतात ते मी करत असते दिवसभर, जेव्हा मला शक्य असेल तेव्हा. खूपदा तर बॉडी खूप पेन असल्यामुळे हे सर्व बसूनही करता येत नाही, कारण का काही ना काही त्रास होत असतो. chemotherapy किंवा हा आजार इतका भयानक असा वाटतो, कारण का कारण हेच आहे की तुम्हाला साध्या साध्या छोट्या छोट्या गोष्टीही करू शकता येत नाही, शक्य होत नाही. हे मी काढलेल्या मेहंदी प्रॅक्टिसचे काही पार्ट आहेत. थोडे थोडे काही प्रॅक्टिस केले आहेत ते मी तुम्हाला दाखवत आहे. थोडे बरे आणि छान वाटत असेल तेव्हा मी ही प्रॅक्टिस करत असते, कारण काहीतरी शिकत राहावं असं मला वाटतं. इथे संध्याकाळचे साडेसात वाजले आहेत आणि हाय फ्रेंड्स, संध्याकाळचे साडेसात वाजले आहेत आणि आज दिवसभर blood टेस्टचे काही काम तर झालेच नाही, पण एक दुःखद बातमी कळाली, जसं की घाटकोपरच्या एका बॅनरखाली काही लोकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याबद्दल दिवसभर खूपच वाईट बातम्या कळत होत्या, त्याबद्दल खूपच वाईट वाटत होतं, कारण का कालचा पाऊस जरी चांगला वाटला किंवा छान वाटत होते तरी काही ठिकाणी अशा दुःखद बातम्या किंवा घ घटना घडल्या, त्याबद्दल वाईट वाटत होतं. त्यांच्यासाठी भावपूर्ण श्रद्धांजली. आणि अशा गोष्टी व्हायला नाही पाहिजे खरं तर, कारण समाजात.